अमरावती शहरातील कपिलावास्तू नगरातील पंचशील युवा मंडळाच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या वीर योद्ध्यांनी खडतर संघर्ष केला. त्यामुळे स्वातंत्र्यदिनी त्यांच्या बलिदानाचे स्मरण करून त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याकरिता विलासनगर येथील कपिलवस्तू नगर येथे पंचशील युवा मंडळाच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोरोना पार्श्वभूमीमुळे शाळा, महाविद्यालय बंद आहेत. शासकीय कार्यालयात गर्दीबाबत निर्बंध आहेत. तर भव्य स्वरूपातील आयोजनाला सुद्धा मर्यादा असताना भारतीय स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष कसा साजरा करायचा असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे कपिलवस्तू नगरातील पंचशील युवा मंडळाने पुढाकार घेऊन ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी भारत माता की जय, स्वातंत्र्य दिन चिरायू हो या घोषणाने परिसर दणाणून गेला होता. कपिलवस्तू नगरातील स्वातंत्र्य दिन कार्यक्रम हा planting is better than war या थीमवर आधारित असल्याने ध्वजारोहण कार्यक्रमानंतर कपिलवस्तू नगराजवळील व्यापारी संकुलामागील मैदानात विविध प्रजातीच्या वृक्षांचे रोपण करीत वृक्षसंवर्धनाचा संकल्प करण्यात आला. वसुंधरेवर हरितसृष्टी साकारण्याच्या उद्देशाने व अमरावतीच्या वृक्षारोपण चळवळीमध्ये सहभाग देण्याला घेऊन या विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर परिसरात पिंपळ, सिसम, कडुनिंब, आवळा, चिंच, आंबा, कडू बदाम, पेरू आदी प्रकारचे वृक्षांचे रोपण करून या दुर्लक्षित व निर्जन ठिकाणी सुंदर व सुशोभित बाग सजवण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी कपिलवस्तू नगरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे स्वातंत्र्य आम्हाला सहजासहजी मिळालेले नसून थोर पुरुषांच्या त्यागातून आणि क्रांतिकाराच्या बलिदानातून आम्ही हे स्वातंत्र्य उपभोगत आहे. त्यामुळे त्यांच्या त्याग, बलिदान व राष्ट्रभक्तीची जाणीव बाळगून सर्वांनीच हे स्वातंत्र्य चिरकाल टिकण्यासाठी देशभक्तीची भावना अंगी बाळगून देशाप्रती समर्पित भाव निर्माण करावा असे आवाहन पत्रकार अमित तायडे यांनी केले आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.